नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सासरी निघालेल्या मुलीला या वस्तू कधीच देऊ नयेत, त्यामुळे तिच्या संसारामध्ये घडतात अमंगल गोष्टी. चला तर मग पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आईवडिलांच्या घरी मुली ह्या खूपच लाडाने वाढतात आणि लग्नानंतर तेच घर सोडून मुलीला सासरच्या घरी जावं लागतं. मुली जेव्हा आईवडिलांच्या घरातून सासरच्या घरी जातात, आपल्या भारतीय परंपरेनुसार प्रत्येक मुलीचे आईवडील आपल्या मुलीला लग्नानंतर तिच्या सुखी समृद्धी वैवाहिक जीवनासाठी सर्व काही वस्तू पुरवत असतात. आपल्या मुलीला दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही गोष्टींची गरज असते त्या सर्व गोष्टी त्या मुलीला लग्नामध्ये दिल्या जातात. पण तुम्हाला माहिती आहे का की मुलींना लग्नानंतर आईवडिलांच्या घरामधून सासरच्या घरी जात असताना कधीही चुकून सुद्धा या गोष्टी घेऊन जाऊ नये, त्यामुळे तिच्या पतीवर फार मोठे संकट येते. आईवडिलांच्या घरातून जाताना कधीही या तीन वस्तू घेऊन जाऊ नये, त्यामुळे घरामध्ये फार मोठं संकट येतं. जर तुम्हाला या गोष्टी माहीत नसतील तर तुमच्यासाठी या गोष्टी जाणून घेणं खूपच महत्त्वाचे आहे, कारण बराच वेळा आपण आपल्या मुलींना अशा काही गोष्टी अगदी आनंदाने देत असतो. शास्त्रानुसार आणि धर्मानुसार मुलीच्या लग्नामध्ये चुकीच्या गोष्टी दिल्या जातात, त्यामुळे मुलीच्या कुटुंबामध्ये तसेच तिच्या लग्नावरही काही कधी कधी या गोष्टींचा परिणाम होतो. मुलींना लग्नानंतर आई-वडिलांना कधीही या वस्तू देऊ नयेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लग्नानंतर सासरी निघालेल्या मुलीला आई-वडील आणि इतर नाई नातेवाईक सर्वजण तिच्या वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देत असतात. आपल्या मुलीला आनंदी ठेवणारा नवरा आणि सासर मिळावं अशी सर्वच आईवडिलांची इच्छा असते. प्रत्येक आईवडील आपल्या पतीप्रमाणे ऐपतीप्रमाणे लग्नामध्ये आपल्या मुलीला भेटवस्तू देत असतात. लग्नामध्ये मुलीला संसार रुखवत म्हणून काही वस्तू देण्याची आजही पद्धत आहे. मुलगी सासरी निघालेली असताना काही गोष्टी तिला चुकूनही दिल्या जात नाहीत. पहिली गोष्ट आहे लोणचे. ज्यावेळेस मुलगी सासरी जात असते त्यावेळेस त्या मुलीला लोणचे कधीही देऊ नये, याचा तिच्या वैवाहिक जीवनावरती तसेच तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो आणि तिच्या सासरच्या नातेवाईकांमध्ये तिचे नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याची चव ही आंबट असते, त्यामुळे ते भेट म्हणून देणे कधीही योग्य नाही. जर मुलीला आपल्या हाताने बनवलेले लोणचे द्यायचेच असेल तर त्या आईच्या त्या मुलीच्या आईने मुलीच्या घरी जाऊन ते लोणचे बनवून द्यावे.
कारण ज्या घरून माहेरहून मुलगी जात असते तिला लोणचं दिलं जातं, त्या घरी मुलगी कधीही सुखी राहत नाही. तिला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समस्यांना सा सामोरं जावं लागतं, आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. तसेच लोणच्याची चव आंबट असल्यामुळे मुलीच्या वैवाहिक जीवनामध्ये पती पत्नी यांच्या नात्यावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो. दुसरी वस्तू आहे झाडू. आपल्याला माहीतच आहे की झाडूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, पण मुलगी सासरी जात असताना झाडू देऊ नये असे मानले मानले जाते की जर तुम्ही मुलीला सासरी झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीही सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखाने भरलेले असते. तसेच तिसरी गोष्ट म्हणजे जी मुलीला सासरी जाताना देऊ नये ती म्हणजे सुई तसेच टोकदार वस्तू, चाळण अशा वस्तू गोष्टी कधीही देऊ नये. शास्त्रानुसार मुलगी सासरी चालली असताना सुई तसेच धारदार वस्तू तिच्यासोबत कधीही देऊ नये. मुलीला निरोप देत असताना अशा गोष्टी दिल्यामुळे नात्यांमध्ये गोडवा येण्याऐवजी कटुता येते, दुरावा निर्माण होतो असे म्हटले जाते. त्यामुळे सुई, टोकदार वस्तू अशा वस्तू देणे टाळावे. शास्त्रानुसार मुलगी ज्यावेळेस सासरी निघालेली असते त्यावेळेस तिला पिठाची चाळणीसुद्धा देऊ नये. असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीही काहीतरी वस्तू देत असते, तेव्हा त्या गोष्टींमध्ये चाळणीचा समावेश असतो. त्यामध्ये मात्र चाळण देणे हे खूपच अशुभ मानले जाते. सासरी निघालेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्यामुळे सुखी जीवनामध्ये अडचणी येऊ लागतात असे म्हटले जाते.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या अनमोल टिप्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली पाहायला मिळतील. धन्यवाद.